ते काय ना की तुमच्याशी एकांतात बोलायचं होतं ना, त्याच्यामुळं म्हटलं की असं निवांत बोलता येईल इथं.
हां, बरोबर आहे.
हम्म.
बाकी सगळं म्हणजे ठीक व्यवस्थित ना?
हो, सगळं बाकी व्यवस्थित आहे.
अ,
तुमचं कसं चालू आहे बाकी?
माझं व्यवस्थित चालू आहे ऑफिस वगैरे.
अच्छा. अ, मी तुम्हाला ह्यासाठी बोलवलं कारण की मला माझ्या अपेक्षा सांगायच्या होत्या जरा.
हो, ठीक आहे ना.
हो, तेच की प्रत्येक मुलीच्या मुलाकडून अपेक्षा असतातच. तुम्हाला माहिती आहे मला मुलगा कसा हवा आहे?
हं,
मुलाला ना वर्षाला ना पंधरा लाख रुपये पॅकेज पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. आणि त्याच्याकडं गाडी पाहिजे, म्हणजे फोर व्हीलर, फिरायला मस्तपैकी. आणि अं, आणि मला ना असं गावात वगैरे नाही राहायचं या, मला पुण्यात किंवा मुंबईमध्ये. आणि ते पण आहे ना one B H K two B H K नाही या, three B H K flat पाहिजे.
बर. बर. हं,
आणि प्रश्न राहिला आईवडिलांचा, तर अ, ते गावीच ठीक आहेत. म्हणजे कसं आपल्या दोघांचा राजाराणीचा संसार होईल, मग आपण दोघं छान नांदू वगैरे. आणि ना महिन्यातून एकदा तरी मला गोव्याला, मनाली वगैरे आणि अ, अजून कोकण माझं फेवरेट ठिकाण, इकडं ना नेलं तरी चालेल मला फिरायला. नेलं चालेल नाही चा म्हणजे नेलंच पाहिजे असं.
बर.
हं. आणि मला सोनं नाणं खूप आवडतं, म्हणजे असं फॅशनवाले डिझाईन्स वगैरे, ते ज्वेलरी वगैरे येतात.
हं, हं, हं.
हां, महिन्यातून मला एकदा तरी तसं गिफ्ट आणून दिलं पाहिजे.
अच्छा.
हां, आणि मला कपडे घ्यायला खूप आवडतं, शॉपिंग खूप आवडती. आणि मग तुम्ही मला नेता ना, दर आठवड्याला न्यायचं आहे पण मला शॉपिंगला. मला सारखे सारखे साड्या ड्रेस घालायला नाही आवडत. चालेल ना तुम्हाला?
तुझे वडील काय करतात?
जॉब करतात.
अच्छा.
हं.
त्यांना वर्षाला किती पॅकेज आहे? पंधरा लाखाचं?
नाही, म्हणजे
अच्छा.
पंधरा हजार रुपये ते महिन्याला कमवतात.
बर. आणि तुला फिरायला नेतात का प्रत्येक महिन्याला?
नाही, कामातून त्यांना वेळच भेटत नाही.
का? न्यायला पाहिजे. तुला तर आवड आहे ना फिरायची.
हो, मला आवड आहे पण मला नेलंच नाही हो, म्हणजे त्यांना वेळच नाही भेटत ना कामातून म्हणून.
अच्छा. आणि मग अ, मग शॉपिंगला तर जात असेल ना दर आठवड्याला?
दोन तीन महिन्यातून एक ड्रेस भेटतो मला. नाही जात जास्त शॉपिंगला मी.
तुमचा तुमचं घर तसं चांगलं आहे पण फार छोटं आहे ग. बंगला वगैरे का नाही बांधला तुम्ही चांगला एखादा?
विचार करत होतो आम्ही बंगला बांधायचा, पण अ, पैशाचा प्रॉब्लेम होता म्हणून नाही.
म्हणून एवढ्या तीन खोल्याच काढल्या.
हा.
अच्छा, आणि गाडी वगैरे काहीच नाही तुमच्याकडे? अच्छा, त्यामुळेच फिरायला जात नसताल तुम्ही, बरोबर आहे.
नाही, टू व्हीलर आहे ना.
आपण ती पण स्कूटी ती जुनी आहे बरीच, आहे की नाही? बघितली मी बाहेर.
हो.
तुझ्या वडिलांचं वय काय?
पंचावन्न.
म्हणजे जी व्यक्ती आपल्या वयाच्या पंचावन्नाव्या वर्षापर्यंत एक बंगला बांधू शकत नाही, एक फोर व्हीलर घेऊ शकत नाही, आपल्या मुलीला महिन्याला बाहेर फिरायला घेऊन जाऊ शकत नाही, आपल्या मुलीला आठवड्याला कुठे शॉपिंगला घेऊन जाऊ शकत नाही, त्याच व्यक्तीची मुलगी माझ्याकडनं या सगळ्या अपेक्षा करते, ते पण एक वीस बावीस वयाच्या मुलाकडून. हे योग्य आहे की अयोग्य? <clears throat> हे बघ, तुझ्या वडिलांचं वय पंचावन्न वर्ष, तू म्हटलं पंचावन्न वर्षच म्हणले ना?
हम्म.
पंचावन्न वर्ष आहे आणि एवढ्या वर्षांच्या सर्व्हिसमध्ये ते एवढं करू शकले नाही. मी बावीसाव्या वय वर्षापर्यंत कसं काय करणार? शिक्षणच सतराव्या वर्षापर्यंत चाललं.
हम्म.
पाच वर्षात एवढं कुठून आणायचं मी? हं? तुम्ही मुली या गोष्टीचा विचार नाही का करत कधी? तुम्ही जर एखाद्या चांगल्या मुलाची निवड केली, भले आज त्याला पगार कमी असेल का, त्याच्याकडे गाडी नसेल का, पण दोघांनी मिळून जर मेहनत केली तर दोघांची प्रगती होऊ शकते. हे बघ, लग्न म्हणजे हे काही डील नाही आहे ग.
बरोबर.
लग्न म्हणजे एकमेकांना आधार आहे. लग्न म्हणजे एकमेकांसाठी जगणं आहे, एकमेकांची काळजी करणं म्हणजे लग्न आहे. आपल्या आयुष्यामध्ये अशी कोणतरी व्यक्ती पाहिजे असते आपल्या आई वडिलांच्या नंतर, कारण आई वडील तर काय आपल्याला आयुष्यभर पुरणार नाहीत,
हो, बरोबर.
पण कधी अडचणीच्या काळात आपल्या डोळ्यातनं अश्रू आले तर ते अश्रू पुसण्यासाठी आपल्याला आयुष्याचा जोडीदार असावा लागतो, म्हणून लग्न असतं. त्याची अशी डील करू नका.
नाही, खरंच चुकलं माझं. आणि खरंच तुमचं बरोबर आहे, मी जरा जास्तच अपेक्षा करत होते ना.
पण मला तुमच्यासोबत संसार करायला आवडेल आणि आपण दोघं मिळून सगळे मिळू. हं? मी तुमची प्रत्येक सुखादुःखामध्ये साथ देईन.
म्हणजे मी होकार समजायचा आहे का?
<laughs> हो, आपण आपले प्रत्येक स्वप्न मिळून पूर्ण करू. आपलेच नाही तर आपल्या घरच्यांचे सुद्धा. चालेल ना तुम्हाला?
मला चालेल, तुम्हाला चालेल ना?
आवडेल मला. <laughs> मग मी पण होकार समजू का?
होकार आहे. We will married soon.
<laughs>
चला, बाहेर वाट बघत असतील, म्हणतील किती वेळचे बसलेत.
हो.
हा, एक एक मिनटं, एक बोलायचं राहून गेलं.
हं? बोला ना.
लग्नाच्या नंतर तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या आत्ता पूर्ण होणार नाहीत. आपण आपण प्रयत्न करू भविष्यामध्ये आपल्या पण दारामध्ये एक नाही, गाडीच्या आधी आपला एक मोठा बंगला असावा, त्या बंगल्याच्या समोर एक फोर व्हीलर असावी, मग आपण त्यात फिरायला जावं, आठवड्यात एकदा शॉपिंगला जावं.
हं. हं.
तुम्हाला सिनेमाची आवड आहे का?
खूप खूप सारी आवड आहे मला सिनेमाची.
मला नाटकं बघायला जास्त आवडतात, पण तुमच्यासाठी सिनेमाला येईल मी.
<laughs> नाटकच सिनेमापासून हे होतं ना. <laughs> मग मी पण येईल तुमच्यासोबत नाटक बघायला.
नाटकाला जात जाऊ, सिनेमाला जात जाऊ, पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा,
काय?
तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत
हं.
त्या आत्ता नाही पण भविष्यामध्ये नक्की पूर्ण होतील.
खात्री आहे मला, आपण पूर्ण करू त्या.
आणि आपला संसार हा राजा राणीसारखा असावा.
हो, तुम्ही राजा आणि मी राणी. <laughs> आणि आपण दोघांनी मिळून सगळे स्वप्न पूर्ण करायचे.
हम्म.
हम्म.
स्वभाव खूप चांगला आहे तुमचा, स्वभाव आवडलाय मला.
मलाही तुमचा स्वभाव आवडलाय.
एक
आणि तुम्ही जॉबला कुठे असतात?
मी जॉबला पुण्याला असतो, हडपसरला, I T कंपनीमध्ये.
अच्छा.
पगार जास्त नाही आहे सध्या, फक्त एकतीस हजार पगार आहे.
एकतीस हजार रुपये का?
हां
ठीक आहे ना, मी पण जॉब करेल आणि आपण दोघांनी मिळून आपले स्वप्न पूर्ण करू.
हो, आणि तुला समजा पुढे काय अजून शिक्षण घ्यायचं असेल तर तू पुण्यामध्ये घेऊ शकते.
तुम्हाला आवडेल मी शिक्षण घेतलेलं पुढं?
हो, आवडेल मला.
<laughs> चालेल मग.
मला आवड म्हणजे मला शिक्षणाची खूप आवड आहे.
अ, सध्या काय?
पण काय झालंय ना की घरच्यांनी लवकर लग्न ठरवलंय. मला वाटलं की माझा होणारा नवरा मला शिक्षण करू देईल का नाही पुढं, ते विचारायचंच राहून गेलं मला खरं तर.
नाही, तुला जेवढं हवं तेवढं शिक आणि स्वतःच्या पायावर उभी राहा.
<chuckles>
म्हणजे एक दिवस असा येईल ना की तू स्वतःच बंगला बांधशील आणि स्वतःच गाडी घेशील आणि मला सरप्राईज देशील.
<chuckles> नक्कीच. <chuckles>
तुला स्वयंपाक तर येतो ना?
हो, हे काही विचारणं झालं का? <laughs> स्वयंपाक सगळा येतो मला. फक्त नॉनव्हेज नाही जमत, कारण की मी व्हेजच खाते.
मी पण व्हेजच खातो, मी पण नॉनव्हेज नाही खात.
हो का?
हो हो.
<chuckles> चांगलंय मग.
बर, आता चालायचं का?
अ?
का अजून काही बोलायचं राहिलंय?
बोलायचं तर खूप आहे, पण आता जावं लागेल खाली.
वाट बघत असतील सगळे, चला.
हम्म. हो. <chuckles>
अभिनंदन.
ठरलं तर मग आपलं.
सुपारी फुटली.
<chuckles> चला मग.
चला.
<chuckles> हा.